नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण बनवत आहोत भेंडी, बेसन भेंडी. त्यासाठी आपण पावशेर भेंडी चिरून घेतलेली आहे. मीडियम साईजचे दोन कांदे चिरून घेतले, टोमॅटो चिरला एक, लसूण चि घेतला आहे चिरून, कोथिंबीर घेतली कापून थोडी, को कढीपत्ता घेतलेला आहे आणि दोन चमचे बेसन घेतलेलं आहे. त्याच्यात पाणी घालून अशा पद्धतीने तयार करून घेतलेलं आहे बेसन. ते बेसन तयार केलेलं बेसन आपण मिक्स करून घ्यायचं आहे चांगल्या पद्धतीने सगळं.
आहोत. तर ते चिरलेल्या भेंडीमध्ये
त्या भेंडीला सगळ्या सगळ्या भेंडीला बेसन लागलं पाहिजे अशा पद्धतीने ते मिक्स करून बघू शकता तुम्ही. असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यात दोन चमचे तेल घातलं आहे.
कढई
त्याच्यात भेंडी घालायची आपण, बेसन मिक्स केलेली भेंडी तेलामध्ये चांगली परतून घ्यायची. बघू शकता अशा पद्धतीने आपण सगळी भेंडी टाकली आहे. छान परतून घ्यायची आपल्याला. परतून झालेली आहे भेंडी आपली, तर ती आपण एका साईडला छोट्या पा ह्याच्यात काढून घेऊया भांड्यामध्ये. त्याच कढईमध्ये परत तेल घातले दोन चमचे, जिरी मोहरी घातली आहे फोडणीसाठी. जिरी मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला लसूण घालायचा आहे. जिरी मोहरी लसूण घातला आहे मैत्रिणींनो आपण. लसूण परतल्यानंतर लाल होऊ द्यायचा लसूण. लसूण परतल्यानंतर कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता घातल्यानंतर आपल्याला कांदा घालायचा आहे मैत्रिणींनो, चिरून बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. तो चांगला परतून घ्यायचा आहे, तेल सुटेपर्यंत परतायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने कांदा परतत आला, चांगला गुलाबी रंगावर परतायचा आहे. कांद्यामध्येच चवीनुसार मीठ मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर ह्याच कांद्यामध्ये टोमॅटो ॲड करायचा आहे. टोमॅटोला पाणी सुटेपर्यंत परत सॉरी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. चांगला चांगलं परतून घ्यायचं आहे टोमॅटो कांदा. बघू शकता तुम्ही छान असं परतून झालेलं आहे आपलं. याच्यामध्येच अर्धा चमचा हळद ॲड करायची आहे.
अशा पद्धतीने कांदा आणि टोमॅटो परतून घ्यायचा आहे छान. आता त्याच्यामध्ये आपण परतून घेतलेली भेंडी ॲड करू. ती पण छान परतून घ्यायची, मिक्स करायची चांगली आणि परतून घ्यायची. त्याच्यामध्ये तांबडं तिखट ॲड केलं आहे एक चमचा. थोडंसं परतून घ्यायचं आहे छानमध्ये आणि थोडा वेळ एक दहा ते दहा मिनटं झाकण ठेवायचं आहे भेंडीवरती. कोथिंबीर टाकली आहे थोडीशी वरून. दहा मिनटात तयार होती आपली भेंडी शिजून. बघू शकता आपली भेंडी तयार आहे, छान लागते. करून बघा मैत्रिणींनो. माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.